आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली नागपूर जिल्ह्यातील क्रीडा विकासाला प्राधान्य देण्यात येत आहे. विदर्भातील खेळाडूंना आपल्या क्रीडा कौशल्यात अधिक निपुणता यावी, इथून आंतरराष्ट्रीय पातळीवरचे क्रीडापटू घडावेत या उद्देशानं नागपुरातील मानकापूर येथील विभागीय क्रीडा संकुल इथं क्रीडा सुविधा विकसित करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं 100 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी तत्वावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना 15% इतकी मानधन वाढ देण्यात येणार आहे. याबाबत शासन मान्यता देण्यात आली असून राज्यभरातील सुमारे 50,000 कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. नागपूर महानगरपालिकेत सेवानिवृत्त झालेल्या किंवा मृत पावलेल्या सफाई कामगारांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारसी लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आज राज्य सरकारनं घेतला. यामुळे शहरातील 4407 सफाई कर्मचाऱ्यांना नागपूर महानगरपालिकेच्या सेवेत सामावून घेतलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी आणि ई बस सेवेला अधिक प्रतिसाद मिळवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता राज्यातील ई बस प्रवाशांना मासिक आणि त्रैमासिक पास सवलत योजना उपलब्ध होणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मनपाच्या वतीनं रंग दे नागपूर या भित्तिचित्र रेखाटन स्पर्धेचं आयोजन येत्या 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी करण्यात आलं आहे. मनपातर्फे करण्यात आलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत चित्रकारांच्या 82हून अधिक चमूंनी स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. नागपूर सुधार प्रन्यास आणि नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण संबंधित तक्रारींचा निपटारा करण्याकरता सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत लोकशाही दिन आयोजित करण्यात आला आहे. जनतेनं नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण सभागृह, नासुप्र कार्यालय, स्टेशन रोड, सदर, नागपूर इथे तक्रारींच्या प्रतीसह उपस्थित राहावं. तंबाखू नियंत्रण आणि तंबाखूमुक्त पिढी घडवण्याच्या उद्देशानं आजपासून 6व्या तंबाखूमुक्त युवा अभियानाला प्रारंभ झाला. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय तसंच शिक्षण मंत्रालय संयुक्तपणे ही मोहीम राबवत आहे. 2 महिने सुरू राहणाऱ्या या मोहिमेअंतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा, समुपदेशन यासह विविध उपक्रमांतून जनजागृती घडवण्यात येणार आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.